नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. पुन्हा एकदा मन सुन्न करणारी घटना, सत्तेतल्या लोकप्रतिनिधींना लाजवणारी घटना. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ येथील युवा शेतकरी केशव भागवत बिरादार या शेतकऱ्यांनी 5 एकर क्षेत्रावर कष्टाने पिकवलेले सोयाबीन काढणीनंतर बणी मारून ठेवली होती. मात्र अज्ञात व्यक्तींनी त्या सोयाबीनच्या गंजीस आग लावून दिली. ही घटना कळताच मागचा पुढचा विचार न करता डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह स्थानिक शेतकरी आणि गावकरी यांच्या समवेत घटनास्थळी भेट दिली. नुकतीच निलंगा तालुक्यातील बोरसुरी येथील घटना ताजी असताना शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मनसुन्न करणारी घटना. आयुष्यभर घाम गाळून उभं केलेलं पीक आता फक्त राखेचा ढीग बनले. अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मदत करणं आपलं कर्तव्य समजून काँग्रेसचे डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी पीडित शेतकऱ्याला आर्थिक मदत केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे यांच्या हस्ते पीडित शेतकरी यांना मदतीचा धनादेश दिला. शेतकऱ्याप्रती असलेली मदतीची भावना आणि संकटकाळी धावून येणारे डॉक्टर अरविंद भातांब्रे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.